Aurangabad जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वतीनं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना विधानसभा अध्यक्ष haribhau bagade यांच्या हस्ते आर्थिक मदत करण्यात आली.
Aurangabad जिल्हा दूध उत्पादक महासंघातर्फे दुष्काळग्रस्त शेतकरी कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून धनादेशाचे वाटप करण्यात आले. शहरातील तापडिया नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमामध्ये विधानसभा अध्यक्ष haribhau bagade यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अतुल सावे, आमदार प्रशांत बंब आणि आमदार sandipan bhumare यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमात Aurangabad जिल्ह्यातील 7 तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना प्रत्येकी 10,000 रुपयांचा धनादेश आर्थिक मदत म्हणून वितरित करण्यात आला. कार्यक्रमात haribhau bagade यांनी उपस्थित आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मार्गदर्शन केले.
ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केले नैसर्गिक आपत्तींनी त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे. देवगिरी महानंद परिवार हा सहभागी झालेला आहे. पण आर्थिक संकट हे लक्षात घेऊन आमचे दूध उत्पादक शेतकरी बांधव यांनी संयुक्त असे एक निर्णय घेतलेला आहे, ह्या लाभ द्यावा जेणेकरून आपल्या दुःखात सहभागी होण्याकरता.
गोरगरीब जनता असन, आपली दूध उत्पादक असन, शेतकरी असन, या सर्वांना हा छोटे खानी मदतीचा हात आपण आज देत आहोत.
29 seconds.